गट क्रमांक या मैदानाचा त्र्याहत्तर सुटला आणि त्र्याहत्तर मध्ये लढत चालली. एकूण आठ गाड्या आणि आठ गाड्यांचा हा रणसंग्राम आहे. कोण होतोय गट क्रमांक त्र्याहत्तर मध्ये सेमी साठी पात्र? सुंदर अशी लढत चालू आहे आणि या लढतीचा निकाल काही क्षणाचा अवधी. अतिशय सुंदर. हा
गड क्रमांक त्र्याहत्तरचा निकाल आहे. आज क्रमांक सात वर धावलेली गाडी श्री काळ भैरवनाथ प्रसन्न पांडेकरांचा सोन्या आणि तुषार भैया साबळे मुरुम करंजे पुलकरांचा बागड. सुंदर अशी गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र ठरली. विजेता बैलगाडी मालकाचा अतुलचं हार्दिक अभिनंदन.
गट क्रमांक चौऱ्याहत्तर लावून घ्या. एक वरती रतन ग्रुप गुजरवाडी यांचा रतन आणि शिवा ग्रुप पळशी. दोन वरती प्रसाद भैया बरकडे पिसुर्डी यांचा बादल आणि माऊली शेठ करणव गुळुंचे यांचा सावकार. तीन होते किशोर जाधव सूर्यकांत कदम मुक्काम पोस्ट साप तालुका कोरेगाव जिल्हा सातारा यांचा सुंदर आणि अवतार.